26 जुलै हा भारतात कारगिल विजय दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून लांजा येथेही कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. यावेळी माजी सैनिक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कारगिलमध्ये भारतीय जवानांनी पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करत ऐतिहासिक विजय मिळवला होता. या ऐतिहासिक विजयाला आज 18 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने कारगिल दिन म्हणून लांजाच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी माजी सैनिकांना बोलावून त्यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला.
सैनिक याच्यामध्ये शहीद झालेले आहेत कारगिल वारमध्ये, त्यांना आठवण करण्याची किंबहुना सर्व देशातील सैनिकांच्या प्रती ज्या भावना आहेत त्या आपण इथं व्यक्त करत आहोत.
त्या आमच्या भावना आम्ही व्यक्त करतो. गेली 2 वर्ष आम्ही हा कार्यक्रम करतो संपूर्ण तालुक्यामध्ये. याची त्याची प्रेरणा मिळावी मुलांना, ही आमची इच्छा आहे.
आपल्यातले मुलं, भावी मुलं ही ते सैनिक होणार आहेत. त्यातून आम्ही त्या मुलांना मार्गदर्शन करतो. उत्कृष्ट सैनिक राज्यातून तयार व्हावा अशी आमची इच्छा आहे.
26 जुलै 1999 रोजी कारगिल बरोबर युद्ध संपलं आणि भारत जिंकला. या युद्धात 500हून अधिक जवानांनी आपल्या प्राणाची आहुती दिली होती. या शहीदांची आठवण म्हणून कारगिल दिन हा साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या विद्यालयात कारगिल दिन हा साजरा झाला. हा कारगिल विजय दिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, येथील पत्रकार संघाचे अध्यक्ष शिराज नेवरेकर, कोत्रे समूहाचे अध्यक्ष शिवाजी शेठ कोत्रे व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, कोकण LIVE, Lanja.